आहेत का? त्या मुलांनी सांगितलंय का की बाबा हो आमचा भाषेवरनं वाद झाला का दुसऱ्या कुठल्या गोष्टींवरनं वाद झाला? हे सगळं बाहेर येण्याच्या आधी एवढं घाईघाईने आंदोलन करायची काय गरज भारतीय जनता पक्षाला लागली? म्हणजे अजून गोष्टच पूर्ण झालेली नाहीये, सत्यच बाहेर आलेलं नाहीये. हा त्या मुलाचे वडील सांगतायत हे मान्य, पण ती जी मुलं आहेत ज्यांच्याबरोबर वाद झाला ती पकडल्या गेली आहेत का? त्यांच्याकडनं काही कुठली गोष्ट कळली आहे का? मग हे सगळं व्हायच्या आधी एवढी आंदोलनाची घाई आणि खाज ही का आलेली आहे अमित साटम यांना, हे काही समजायला मार्ग नाही माझ्याकडे. पण अशा पद्धतीने एका दुर्दैवी मृत्यूवर राजकारण करण्याचा नीचपणा आपण करतोय हे एकदा त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा लोकांना आम्ही अटल बिहारी वाजपेयींना पण स्मरून त्यांच्याकडे प्रार्थना करतो, त्यांच्या आत्म्याकडे प्रार्थना करतो की अशा या नीच प्रवृत्तीच्या जन्माला आलेल्या भारतीय जनता पक्षातल्या लोकांना त्यांनी सुबुद्धी द्यावी.
याच मुद्द्याला धरून सुषमा अंधारे असं म्हटलेले आहे की जर तुम्ही या मृत्यूला काही जणांना किंवा पक्षांना कारणीभूत ठरवत असाल तर राज्यात ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत आंदोलनं झाली, त्याच्यामध्ये अनेक बळी गेले, त्याचे ते बळी फडणवीसांमुळे झाले हे भाजप मान्य करणार आहे का?
एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं आहे की या राज्यात अनेक मृत्यू अनेक पक्षांमुळे झालेले आहेत. आता गुजरातची दंगल जर काढली तर मग सुबुद्धी कोणाला द्यावी, मोदी साहेबांना का अमित शाह साहेबांना? हे पण एकदा अमित साटमांनी सांगावं. आणि त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी एक दिवसाचं प्रायश्चित्त पण केलेलं मोदी साहेबांनी, तिकडे सद्भावना काय यात्रा का प्रायश्चित्त काहीतरी केलेलं वाटतं एक दिवसाचं. बऱ्याच गोष्टी आम्हाला आठवण करून द्याव्या लागतील अमित साटमांना. तर कदाचित नवीन नवीन अध्यक्ष आहे म्हणून काहीतरी आपलं मिरवायचं म्हणून मिरवत असतील तर काही प्रॉब्लेम नाही, पण कोणाच्या तरी मृत्यूबद्दल राजकारण करावं एवढा नीचपणा भाजपने करू नये. जो काय उरला सुरला आधार लोकांमध्ये आहे तोही निघून जाईल त्यांच्याबद्दल.
संदीपजी, भाषावादामुळे ही घटना झाली असं तुम्हाला वाटतंय का?
तर मी मुळात म्हटलं मला कशामुळे झाली घटना. आता असं आहे, त्यांचे वडील सांगतात ती भाषावादामुळे झाली. जी मुलं आहेत ज्यांच्याबरोबर हा वाद झाला ती अजून पकडल्या गेली आहेत का?
नाही.
त्यांच्याकडनं अजून काही आपल्याला इनपुट्स आलेत का की काय झालं एक्झॅक्ट? वडील सांगतायत ठीक आहे, त्यांनी मी काय ते नाकारत नाहीये, ते सांगतात ते खोटं सांगतात किंवा खरं सांगतात आपल्याला माहीत नाही, पण त्याचे पूर्ण तपास व्हायला समोरचा पण माणसाचं ऐकून घ्यावं लागेल ना आपल्याला की एक्झॅक्ट कशामुळे वाद झाला. हे सगळं व्हायच्या आधी एवढं राजकारण का करताय? एखाद्याच्या मृत्यूचा राजकारण करण्याचा नीचपणा भारतीय जनता पक्ष का करते? काय एवढी घाई आहे महापौरपद बसवायची इतकी की एखाद्याच्या मृत्यूचं नीच राजकारण करा पण आमचा महापौर बसवा, इतकी नीच वृत्ती मला वाटतं फक्त त्यांच्यामध्ये सत्तेसाठी जो काय त्यांचा काय त्यांना स्वार्थीपणा जो काय तुम्हाला वाटतं या सगळ्या आंदोलनातनं दिसतोय.
बीएमसी निवडणूक
कारणीभूत वाटतंय मला सर्व.
हा, दुसरं काय? एरवी कधी एवढे मृत्यू झाले काय पडलेली यांना? ट्रेनमधनं 5 माणसं गेली तेव्हा वाटलं ना अमित साटमला येऊन इथे पाया पडावं कोणाच्या आणि बुद्धी द्यावी. मग तेव्हा अश्विनी वैष्णवकडे जायला पाहिजे होतं ना की यांना सुबुद्धी द्या, रेल्वे लोकल नीट चालवा म्हणून. का ती अक्कल नव्हती त्यावेळेला?
ज्यावेळेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला होता नवीन त्या ठिकाणी
त्या बिहारमध्ये एवढे ब्रिज पडले त्यावेळेला नाही वाटलं नितीश कुमाराला अक्कल मिळावी म्हणून त्यांनी करावं म्हणून? त्याच्यात एवढ्या लोकांचा मृत्यू झाला तेव्हा नाही वाटलं करावं म्हणून? त्याच्यात एवढ्या लोकांचा मृत्यू झाला तेव्हा नाही वाटलं? किती नीच राजकारण करणार.
महाराष्ट्र भूषण ज्यावेळेला पुरस्कार देण्यात आला धर्माधिकाऱ्यांना त्यावेळेला पण चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झाला.
त्यावेळेला चेंगराचेंगरीत मृत्यू झाला, अमित शहा उपस्थित होते त्यावेळेला नाही लाज वाटली?
अमित शहा स्वतः उपस्थित होते त्या
त्यावेळेला वाटलं नाही कोणाला तरी सांगावं की यांना सद्बुद्धी द्या म्हणून? बरोबर बोलत तुम्ही.
संदीपजी, त्यांनी असाही आरोप केला की शिवाजी पार्कवर एका दीपोत्सव कार्यक्रमामध्ये अख्तर यांनी केलेलं भाषण त्यांना चालतं, यांची मुलं जी आहेत ती फ्रेंच आणि इतर भाषा शिकतात ते चालतं, पण मराठीसाठी मुलांचं नाव बळी जातं.
नाही, मुळात असं आहे, ज्यांच्या नेत्याचं आडनाव कुरेशी आहे त्यांनी आम्हाला शिकवायची गरज नाही.
वेगळा प्रश्न, युतीच्या बाबतीत वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. दुसरीकडे vijay wadettiwar असं म्हणतायत की माझं व्यक्तिगत मत असं आहे की आपण मनसेसोबत आघाडी जी आहे ही केली पाहिजे. या वक्तव्याकडे तुम्ही कशा पद्धतीनं बघताय?
मुळात आहे ना, congress पक्ष हा अमिबासारखा आहे. इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे. एक पाय इथे चालतो, एक पाय तिथे चालतो, एक पाय तिथे चालतो, एक पाय तिथे चालतो. मुळात ब्रेन त्यांच्याकडे कोणाकडे आहे म्हणजे मेंदू, म्हणजे निर्णय क्षमता या पक्षात कोणाकडे आहे? पायांकडे आहे की मेंदूकडे आहे? वडेट्टीवारांचा पाय म्हणतो असं करूया, वरच्या गायकवाडांचा पाय म्हणतो असं करूया, भाई जगतापांचा पाय अजून तिसरीकडे चालतो, अस्लम शेखचा पाय चौथीकडे चालतो. मेंदू कोणाकडे आहे? पाय सगळ्यांचेच चालतायत, मेंदू कोणाचा चालणार आहे? त्यामुळे ह्या असल्या रोजच्या वक्तव्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही. मुळात आमचा पक्ष महाविकास आघाडीचा भाग नाही, हे काल मी स्पष्ट केलं, आज पुन्हा सांगतो. आम्हाला अजूनपर्यंत कोणाचाही अधिकृत प्रस्ताव कोणाच्याही मेंदूकडनं आलेला नाही. हे जे काय बोलतायत ते अमिबाचे पायच बोलतायत, अमिबाचा मेंदू काही बोलायला तयार नाही. त्या दिवशी मेंदू बोलेल, त्या दिवशी आमच्याकडे ठोस प्रस्ताव येईल, त्यावेळेला योग्य तो निर्णय सन्मान्य राजसाहेब ठाकरे घेतील.
सिल्वर वॉकवर गेलेलं डेलिगेशन,
अमिबाच्या पायांना उत्तर द्यायची गरज नाही.
सिल्वर वॉकवर गेलेलं डेलिगेशन हे पवारांनी मध्यस्थी करावं असं एकंदरीत प्रस्ताव घेऊन गेलं होतं असं समजतंय.
सर, उत्तर तेच झालं ना.
सगळ्यांचे अमिबाचे पाय आहेत, डिसिजन कोण घेणार आहे यांच्यातलं? यांच्याकडे एकाकडे हे नाही आहे डिसिजन घ्यायची ताकद किंवा अधिकार. मला सांगा, हे डिसिजन घेऊ शकतात? varsha gaikwad घेऊ शकतात, वडेट्टीवार घेऊ शकतात, बाळासाहेब थोरात घेऊ शकतात, हर्षवर्धन सपकाळ घेऊ शकतात? घेऊ शकतात का डिसिजन? हे डिसिजनच घेऊ शकत नाही, त्यांच्या वक्तव्याला का महत्व द्यायचं आम्ही?
तर sharad pawar देखील मनसे एकत्र लढण्याचा विचार करतायत. जर पॉझिटिव्ह आहे, जर भाजपला हरवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र यायला
म्हणजे त्यांचा अनुभव होता. एकत्र
एकत्र यावं असं त्यांचं म्हणणं आहे.
पाहिजे, असं त्यांच्या देखील पक्षाची भूमिका आहे.
असं आहे, सन्माननीय पवार साहेबांची ती भूमिका असू शकते. जर सन्माननीय पवार साहेबांना वाटत असेल की मनसे व्यवहार, तर त्यांनी सन्माननीय राजसाहेबांची चर्चा केली पाहिजे ना. तुमच्याशी चर्चा करून त्याचा निर्णय नाही होऊ शकत. पत्रकारांची चर्चा करून कसा काय निर्णय होऊ शकतो? तो राजसाहेबांची चर्चा करून होऊ शकतो.
संदीपजी, एकीकडे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे प्रत्येक ठिकाणी चाचपणी सुरू आहे की कोणत्या ठिकाणी कुठली सीट देण्यात यावी. शिंदे गटाचे जे नगरसेवक आहेत त्यांच्या विरोधात मनसेच्या काही सीट देण्यासंदर्भात काही निर्णय झालाय का? काही बैठकीत चर्चा झाली आहे का?
बघा, अजून निवडणुका लागणार आहेत लगेचच का पुढे जाणार आहेत, हा पहिले 25 तारखेला एकदा प्रश्न डिसाईड होऊ द्या, त्याच्यानंतर आपण या सगळ्या गोष्टींवर चर्चा करू. मुळात निवडणुका लागणार आहेत का लगेच? 25 तारखेला काय होणार आहे कोर्टात हेही अजून माहित नाही.
तर भाजप आणि शिंदे गटामध्ये सध्या टोकाचे वाद सुरू आहेत. आपण बघितलं काल एकनाथ शिंदेंनी दिल्लीला जाऊन अमित शहांची भेट घेतली, तक्रार केली. त्यानंतर काल मारामारी देखील झाली, भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटाच्या लोकांना मारलं.
एकमेकांशी बोललेही नाही.
काल इथे समोर एक चाळ आहे, नळावर दोन लोक भांडण करत होते, तर त्याच्यामध्ये जाऊन मी बोलणं योग्य ठरणार नाही ना.
आपण
आज सामनाच्या अग्रलेखात शिंदेच्या नाराजीबद्दल लिहिलेलं आहे, नाराजी नाट्य कोसळणार म्हणून.
हल्ली बोलतात ना अंबासाहेब दानवे सकाळी, त्यांना विचारा प्रश्न.
संदीपजी, कोणाला नेमकी सद्बुद्धीची गरज आहे?
नाही, मला असं वाटतं जे नीच पद्धतीने राजकारण करतात, जे हिंदू साधूंना मारण्याचे आरोपी आहेत त्यांना पक्षात घेण्याचा प्रयत्न करतात, खरी सद्बुद्धीची गरज त्यांना आहे.
सर,
जे लोकांना आपण इलेक्शनचे फॉर्म भरू देत नाहीत, खरी सद्बुद्धीची गरज त्यांना आहे. एखाद्या माणसाने एखाद्या गोष्टीमुळे आत्महत्या केली ज्याचं कारणही अजून स्पष्ट झालेलं नाही, पोलीस चौकशीत अजून कुठला निष्कर्ष निघालेला नाही, तरी सुद्धा त्याच्यावर राजकारण आपल्याला करावं कारण आपल्याला महापौरपद पाहिजे, एवढा नीच विचार करणाऱ्या लोकांना खरोखर सद्बुद्धीची गरज आहे.
सर, अंबरनाथमध्ये
परिवारवादावर
राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे नगर परिषद, नगरपालिका वगैरे यांच्या निवडणुका सुरू आहेत. त्यामध्ये आज काल बारामतीमध्ये अजित पवारांनी म्हटलंय, तुम्ही मला मतदान करा, मी कामे करून देईन, तुम्ही काट मारली तर मी निधीत काट
तर निधी देणार नाही.
म्हणजे रजिस्ट्रेशन करून देतील का 500 रुपयात?
मारणार. असं
एक प्रश्न, ज्या परिवार
मला वाटतं लोकांनी हा प्रश्न विचारला पाहिजे, तुमच्या मुलाचं जर जमिनीचं रजिस्ट्रेशन 500 रुपयात होतं तर आमचं 250 रुपयात करून द्याल का? तर लोक मतं देतील या प्रश्नांवर.
भाजप सातत्यानं परिवारवादावरती टीका करत असते किंवा त्यांची भूमिका असते, मात्र या नगरपंचायतनी या सगळ्या निवडणुकांमध्ये प्रामुख्यानं जी नगराध्यक्ष पद आहेत ती स्वतःच्या मुलांकडे, सुनांकडे किंवा आईकडे, बायकोकडे अशा पद्धतीनं बिनविरोध केलेला आहे.
काय काय ठिकाणी तर ड्रायव्हरकडे पण दिलेत ते. मग नुसतंच परिवारवाद नाही, पूर्ण
सचिनजी, पण एकीकडे निवडणुका व्हायच्या आधीच 100 नगरसेवक आमचे निवडून आले असं भाजपकडून बोलण्यात
नाही. ही
भाजपनं म्हटलं.
येत आहे विविध ठिकाणी.
दादा, हे बघा, मुळात ही लोकशाहीच नाहीये. मला असं वाटतं अटल बिहारी वाजपेयींना म्हणूनच मला आठवण येते, भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने वागताय त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयींचं संसदेतलं एक भाषण आहे, आपण पण बघितलं असेल, खूप व्हायरल झालेलं. ते म्हणाले की कोई पक्ष को तोड़कर अगर मुझे सत्ता मिलती है तो उस सत्ता को मैं चिमटे से भी पकड़ना पसंद नहीं करूंगा.